आज आपण जयश्री गडकर या मराठी अभिनेत्रीचा जीवनप्रवास पाहणार आहोत. जयश्री गडकर यांचा जन्म कर्नाटकातील कणसगिरी या लहानशा खेडेगावात झाला. लहानपणीच त्या मुंबईला आल्या. खेतवाडीतील महापालिकेच्या शाळेत त्यांनी प्राथमिक शिक्षण घेतले. गिरगावच्या राममोहन हायस्कूलमधून त्यांनी माध्यमिक शिक्षण घेतले. त्यांना लहानपणापासूनच नृत्याची आणि गाण्याची आवड होती. <clears throat> Jayashree यांचा रुपेरी पडद्यावरचा प्रवेश बालकलाकार म्हणून झाला. निर्माते दिग्दर्शक व्ही. शांताराम यांच्या झनक झनक पायल बाजे या चित्रपटात त्यांना समूहनृत्यात भाग घेण्याची संधी मिळाली. त्यानंतर दिसतं तसं नसतं एकोणीसशे छप्पन्नमध्ये या चित्रपटात जयश्रीबाईंना नृत्याची संधी मिळाली. हा त्यांचा खऱ्या अर्थाने चित्रपट पदार्पणाचा मानता येईल. प्रसिद्ध चित्रपट निर्माते भालजी पेंढारकर यांची निर्मिती असलेला राजा परांजपेंचा गाठ पडली ठकाठका या चित्रपटात जयश्रीबाईंनी पहिल्यांदा नायिका म्हणून त्यांना संधी मिळाली. या चित्रपटात राजा गोसावी, सूर्यकांत, रमेश देव, गणपत पाटील अशा मोठ्या कलाकारांबरोबर त्यांनी काम केले. त्यानंतर राजा गोसावींबरोबर त्यांनी आलिया भोगासी हा चित्रपट केला. त्यांना पुढे सांगते ऐका या तमाशाप्रधान चित्रपटात सहाय्यक अभिनेत्रीची भूमिका मिळाली. परंतु या चित्रपटात दुय्यम भूमिका असूनही त्या प्रकाशझोतात आल्या. हा चित्रपट खूप गाजला. पुण्याच्या विजयानंद चित्रपटगृहात एकशे बत्तीस आठवडे चित्रपट हा चालून त्याने विक्रम केला. त्यातील बुगडी माझी सांडली गं हे गाणे विशेष गाजले. या गीतात जयश्रीबाईंचे नृत्यचापल्य आणि अभिनय इतकी वर्ष उलटूनही रसिकांच्या स्मरणात आजही आहे. त्यानंतर त्यांचा सवाल माझा ऐका, मल्हारी मार्तंड ह्या तमाशाप्रधान चित्रपटांना खूप प्रसिद्धी मिळाली. त्यांचं सोळावं वरीस धोक्याचं, कसं काय पाटील बरं आहे का, फड सांभाळ तुऱ्याला गं आला, पदरावरती जरतारीचा मोर नाचरा हवा ही लावणी नृत्ये खूप गाजली. जयश्रीबाईंचा तमाशाप्रधान चित्रपटाची नायिका हा शिक्का पुसून टाकण्यासाठी त्यांनी अनंत माने यांचा मानिनी या चित्रपटात कौटुंबिक भूमिका बजावली. यामध्ये त्यांनी खोप्यामध्ये खोपा, अरे संसार संसार, मन वढावे वढावे ही त्यांची गाणी खूप गाजली. मोहित्यांची मंजुळा हा ऐतिहासिक चित्रपट त्यांनी पुरुषवेश धारण करून स्वराज्याच्या रक्षणार्थ लढाईत उतरलेली मराठमोळी वीरांगना साकार केली होती. साधी माणसं हा त्यांचा गाजलेला एक सामाजिक चित्रपट. असे अनेक संकटांना सामोरे जाताना त्यांची जयश्रीबाईंनी चित्रपटात परिणामकारकतेने रंगवली. या चित्रपटात लता मंगेशकर यांनी आनंदघन या नावाने संगीत दिले होते. ऐरणीच्या देवा, वाट पाहुणी जीव शिनला, माळ्याच्या मळ्यामंदी, राजाच्या रंगमहाली, सोन्याचा बाई पलंग अशी अनेक गाणी त्यांची त्यावेळी यशस्वी झाली. जयश्रीबाईंनी तमाशाप्रधान चित्रपटातून आपल्या अभिनयाची सुरुवात केली. त्यामुळे अशा प्रकारच्या भूमिका त्यांच्या वाट्याला अधिक प्रमाणात आल्या. मात्र त्यांनी कौटुंबिक भूमिकाही तेवढ्याच ताकदीने प्रेक्षकांच्या पसंतीस उतरल्या. सांगते ऐका या चित्रपटापासून जयश्रीबाईंनी अभिनेते सूर्यकांत यांची जमलेली जोडी, पुढे लग्नाला जातो मी पं पंचारती, वैजयंता, रंगपंचमी, मल्हारी मार्तंड, साधी माणसं, पाटलांची सून, लाखात अशी देखणी असे बरेच चित्रपट त्यांनी अभिनेते सूर्यकांत यांच्याबरोबर केले. विवाहानंतरही जयश्रीबाईंची रुपेरी पडद्यावर त्यांचे काम चालूच राहिले. दिग्दर्शक दत्ता केशव यांच्या निर्माते रामानंद सागर यांच्या रामायण या दूरचित्रवाणी मालिकेतही त्यांनी कौसल्या तर बाळ धुरी यांनी दशरथाची भूमिका साकारली होती. या भूमिकांना प्रेक्षकांचा चांगलाच प्रसि प्रतिसाद मिळाला होता. जयश्रीबाईंना अनेक मानसन्मानांनी गौरवण्यात आले. मानिनी, वैजयंता, सवाल माझा ऐका, साधी माणसं, पवनाकाठचा धोंडी या चित्रपटासाठी त्यांना राष्ट्रीय पुरस्काराने गौरवण्यात आलं होतं. तब्बल पाच दशके मराठी चित्रपटसृष्टीत आपल्या अभिनय कामगिरीमुळे अढळपद मिळवणाऱ्या या गुणी अभिनेत्रीचे वया वयाच्या सहासष्टाव्या वर्षी हृदयविकाराने मुंबईत निधन झाले. असं होतं जयश्री गडकर यांचा चित्रपटसृष्टीतील जीवनप्रवास. तुम्हाला त्यांचे चित्रपट आवडतात का? कमेंटमध्ये नक्की सांगा.